मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा 14 सप्टेंबर रोजी वचनपूर्ती सोहळा होणार असून सोहळा यशस्वी होण्यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पूर्वतयारीचा आढावा घेतलाय.
नियोजन भवन इथं आयोजित मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत पूर्वतयारी आढावा बैठकीत जिल्हाधिकारी बोलत होते. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, शासकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर, उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर, प्रांताधिकारी 1 सदाशिव पडदुणे, उपजिल्हाधिकारी तथा भूसंपादन अधिकारी संतोष देशमुख, अधीक्षक अभियंता संजय माळी, सोलापूर पालिकेचे उपायुक्त मच्छिंद्र घोलप, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख दादासाहेब घोडके, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी RB Katkar, जिल्हा परिषदेच्या महिला आणि बालविकास विभागाचे जिल्हा कार्यक्रमाधिकारी प्रसाद मिरकले, राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक भाग्यश्री जाधव आदींसह अन्य विभाग प्रमुखांची उपस्थिती होती. दरम्यान जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी बैठकीत बांधकाम विभागाकडून कार्यक्रम स्थळावर करण्यात आलेल्या नियोजनाची माहिती जाणून घेतली. तसंच पार्किंग, वीज, पाणी, साफसफाई याबाबतची माहिती देखील त्यांनी महापालिका प्रशासनाकडून घेऊन आवश्यक त्या सूचना दिल्या. सर्व विभागांनी सोपवलेली कामं वेळेत पूर्ण करावीत. कार्यक्रमस्थळी शासकीय विभागांनी समन्वय ठेवून नियोजनबद्ध काम करावं. पोलीस विभागानं कार्यक्रमादिवशी वाहतूक व्यवस्थेचं नियोजन काटेकोरपणे करावं. वाहतुकीस कोठेही अडथळा निर्माण होणार नाही या अनुषंगानं पार्किंगची व्यवस्था ठेवावी. ST महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी महिला लाभार्थी घेऊन येणं आणि मेळावा झाल्यानंतर त्यांच्या ठिकाणी सोडणं यासाठी आवश्यक असलेल्या 400 बसेसची पूर्तता करणं, पुरवठा विभागानं लाभार्थ्यांसाठी जेवणाची उत्कृष्ट व्यवस्था करण्याबरोबरच पाणी देखील कुठं कमी पडणार नाही याची दक्षता घेणं अशा विविध प्रकारच्या सूचना त्यांनी यावेळी केल्या. दरम्यान या कार्यक्रमासाठी 30 ते 40 हजार महिला लाभार्थी येण्याचे नियोजन करण्यात येत असून त्या अनुषंगानं कार्यक्रमाच्या ठिकाणी हिरकणी कक्ष स्थापन करण्याच्या सूचना देखील त्यांनी दिल्या.